ती सोफ्यावर बसायला जाणार तोच आदित्य तिचा हात पकडतो तशी ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहते. तो घाबरून तिचा हात सोडतो आणि क्यूट फेस करून तिच्याकडे पाहत प्लीज माझ्याजवळ बस ना. आज या खडूसला काय झाले आहे, खूपच प्रेमाने वागत आहे. ती बसत नाहीये हे बघून त्याने पुन्हा तिचा हात पकडून तिला त्याच्या शेजारी बसवले. ती अजून पण शॉकमध्ये होती. खरंच यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे यांच्या डोक्यावर तर नाही ना परिणाम झाला असा विचार पुन्हा तिच्या मनात येतो. ती अजून पण गोंधळून त्याच्याकडे पाहत होती. आणि तो मात्र तिच्याकडे बघून हसत असतो. आता माझ्याकडे बघून का हसताय? हा खडूस माझ्या चेहऱ्याला काही लागलं आहे का? आदित्य तिच्याशी बोलणार तोच राघव आत येतो. दरवाजाचा आवाज येताच इशिका उठून उभी राहते. आदित्यला आता राघवचा राग येतो पण इशिका समोर असल्यामुळे तो शांत असतो. राघव प्लीज माझ्यासोबत बाहेर येतोस का? इशिका बोलते. हो वहिनी चला ना. इशिकाचे बोलणे ऐकून आदित्य पण गोंधळतो. आता ही काय बाहेर गेली? इकडे बाहेर येताच वहिनी काय झाले, तुम्ही एवढ्या टेन्शनमध्ये का आहात? राघव कारणच तसे आहे. तुमचे भाऊ कधी हसताय काय, प्रेमाने बोलताय काय? नाही म्हणजे मला आश्चर्य या गोष्टीचे वाटत आहे की खडूसमध्ये एवढा बदल कसा झाला ते त्यांना डोक्याला मार लागला आहे तर त्यांच्या डोक्यावर. वहिनी अहो काय बोलताय, तसे काही असते तर डॉक्टरांनी आपल्याला सांगितले असते. ब्रो ठीक आहे वहिनी, त्याला काहीही झाले नाहीये. अरे पण त्याआधी कधीच माझ्याशी एवढे शांतपणे आणि प्रेमाने वागले नाही. हां वागले कधी कधी पण त्याच्या फायद्यासाठी. वहिनीचे बोलणे ऐकून राघवला हसू येत होते आणि त्याचा कंट्रोल होत नाही आणि तो जोराने हसायला लागतो. आता तुला काय झाले हसायला, तुझ्या डोक्यावर पण परिणाम झाला का? ए वहिनी काहीही काय बोलतेस गं, मी पण ठीक आहे आणि भाई पण ठीक आहे. तुझ्याबद्दल खरं तर ब्रोला चुकीची माहिती मिळाली होती पण आता त्याला कळले आहे. तू कशी आहेस आणि त्यात तुझी काहीही चूक नाहीये त्यामुळे तुझ्याशी प्रेमाने बोलतोय आणि प्रेमाने वागतोय. राघव त्याच्या वहिनीचा चेहरा ओंजळीत घेत वहिनी तू अजिबात काळजी करू नकोस. माझा ब्रो तुझ्याशी खरंच मनापासून प्रेमाने वागत आहे. त्याला तू हवी आहेस त्याच्या आयुष्यात. वहिनी दादाच्या डोक्यात फरक नाही तुझा विचार सुरू आहे म्हणूनच तो असा हसत आहे. राघवचे बोलणे ऐकून काही वेळासाठी इशिका विचारात पडते. तोच आदित्य त्यांना आवाज देतो तसे ते दोघं आत येतात. एकतर आदित्यला इशिकासोबत बोलायचे होते पण ती अशी राघवला बाहेर घेऊन गेल्यामुळे त्याला बोलता आले नव्हते. आता तो बोलेल की सिस्टर आत येतात तसा त्याचा चेहरा पडतो. सिस्टर त्याला इंजेक्शन देतात. आराम करा, जास्त वेळ बसू नका. सिस्टर त्याला रागावून सांगत होत्या.
तो पण हो म्हणून मान हलवतो. सिस्टर निघून जातात. आता बोलतोच इशिकासोबत. आणि तो बोलणार पण इशिका त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून त्याला वाटत होते उलटी करते की काय. इशिकाला अचानक मळमळ होत होते. ती तोंडावर हात ठेवून बाथरूममध्ये पळाली. तिला उलटी तर काही झाली नाही पण चेहऱ्यावर पाणी मारल्यामुळे तिला बरं वाटत होतं. आदित्य आणि राघवला तिची काळजी वाटत होती आणि ती बाहेर येताच राघव तिच्याजवळ येत, वहिनी तू ठीक आहेस ना? काही त्रास होतोय का तुला? राघव मी ठीक आहे पण मला घरी जायचे आहे. मी जाते. तिचे बोलणे आदित्य ऐकतो आणि त्याचा चेहरा पडतो. इशिका जायच्या आधी त्याच्याकडे पाहते आणि काही न बोलता निघून जाते. ती गेल्यावर राघव आदित्यजवळ येतो. खूप हसत असतो. आदित्य त्याच्याकडे रागाने पाहत, काय झाले हसायला? अरे वहिनीचे बोलणे ऐकून हसू आले मला. का काय झाले काय म्हणत होती तुझी वहिनी? राघव हसत, दादा वहिनीला वाटत आहे तुझ्या डोक्याला लागले आहे आणि तुझ्या वागण्यात तिला बदल जाणवत आहे तर ती मला विचारत होती. तुझ्या दादाच्या डोक्यावर. आदित्य त्याचा शब्द तोडत, अरे असं काय बोलतोय? अरे मी नाही वहिनीला असे वाटत आहे. तिच्या वागण्याचे आदित्यला पण हसू येते. खरंच काय विचार करते ना माझी बायको माझ्याबद्दल. आदित्यला पण हसू येत होते. असाच दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी नितीन देशमुख आदित्यचा विचार करत असतो. आदित्य मला माहिती आहे माझे जे काही नुकसान झाले आहे ना त्यामागे नक्कीच तू आहे. तू कितीही शातीर असलास ना तरी माझ्यापेक्षा नाही. अजून तुला जास्त अनुभव नाही पण आता सुरुवात केली आहेस तर मी पण मागे हटणार नाही. पण आदित्य तू सुरुवातच चुकीची केली रे. माझी कमजोरी समजून तू त्या इशिकासोबत लग्न केलेस पण तू फसलास आदित्य. पहिले पाऊल तू चुकीचे टाकले. पण ठीक आहे तू त्या इशिकासोबत लग्न करून आमच्यावरचा भार कमी केलास पण तुझ्या आईबाबांसारखा तू पण आमच्यामध्ये आला तर तुझे हाल पण तुझ्या आईबाबांसारखे होतील. मला वाटले होते आता काही आदित्य उठत नाही पण एवढं लागून पण तू ठीक आहे हे मात्र आम्हाला काही सहन होईना. आता माझ्या जावई या नात्याने तुला तर भेटलेच पाहिजे आदित्य. नितीन देशमुख हुनसी हसत म्हटला. वेळ नको वाया घालवायला आताच निघायला हवे. देशमुख हॉस्पिटलला जायला निघतो. काही वेळातच तिथे पोहोचतो. देशमुखला आदित्यचे गार्ड अडवत असतात पण देशमुख काहीही न ऐकता आत येतो. आत येताच आदित्यकडे पाहतो. आदित्य शांत झोपलेला असतो. देशमुख नाटकी आवाजात, अरे हे काय झालं माझ्या जावयाला? देशमुखच्या आवाजाने आदित्यला जाग आली. समोर देशमुखला बघून आदित्यला खूपच राग येतो. तो आताच त्याला उठून मारायच्या तयारीत असतो. अरे जावईबापू एवढा राग बरा नव्हे. तुमची तब्येत ठीक नाही ना म्हणून मी तुम्हाला भेटायला आलो. पण तुम्ही एवढे चिडत का आहात?
तुम्हाला आत कोणी सोडले? अरे सोडायला काय, मी सांगितले तुमच्या बॉसचा सासरा आहे म्हणून. अहो खूप कटकट करत होते आत सोडायला, पण कसाबसा आत आलो मी. आदित्य रागाने जॉनला बोलवू लागला. पण जॉन तिथे नव्हता. बाहेर उभे असलेले गार्ड्स आत आले. आदित्य त्यांच्यावर ओरडत, त्यांना आत सोडायला कोणी सांगितले तुम्हाला? अहो जावईबापू शांत व्हा. त्यांना का रागवताय तुम्ही? शांत व्हा बघू. असे रागवणे तुमच्या तब्येतीसाठी चांगले नाही. आणि हे काय जावईबापू तुम्ही एकटेच? मला वाटलं माझी मुलगी असेल तुमच्यासोबत काळजी घ्यायला. आदित्य देशमुखवर जोरात ओरडत, कोण बोलताय बघा, म्हणे माझी मुलगी. मुलगीसारखी वागणूक दिली का तुम्ही तिला आणि म्हणे माझी मुलगी. मी बोलतोय म्हणून राग येतोय का जावईबापू? मग तुम्ही पण तर चुकी केलीच आणि तिला त्रास होईल असे वागलात ना, म्हणजे तिला त्रास झाला तर मला होईल. पण खरं सांगू का, तिला कितीही त्रास दिला ना तरी मला काहीही फरक पडणार नाही. देशमुख क्रूर हसत म्हटला. आणि इकडे आदित्यला देशमुखचा अजूनच राग आला. मान्य आहे माझ्याकडून चूक झाली, पण तुझ्या एवढा वाईट नाही वागलो मी तिच्यासोबत. तू तर तुझ्या फायद्यासाठी तिचा किती वापर करून घेतला. अरे चिडत का आहात? मी तर विचारपूस करायला आलो होतो. माझ्या मुलीला त्रास तर नाही ना देत तुम्ही? कसा संसार सुरू आहे तुमचा? आदित्यला राग येईल असे देशमुख बोलत होता. पण आता आदित्य शांत होता. त्याला माहिती होते या देशमुखशी डोकं लावून काहीही फायदा होणार नाहीये. त्याला शांत बघून देशमुख मनातच, मी एवढं बोलून पण याच्यावर काही परिणाम नाहीये, त्यापेक्षा इथून गेलेलं बरं. भेटच महत्त्वाची होती. येतो जावईबापू. आणि हो, एकदा जोडीने या आमच्याकडे, बरे वाटेल आम्हाला. आणि हो जावईबापू, जर तुम्हाला वाटत असेल तर माझ्याकडून तुम्हाला कुठला त्रास नको व्हायला तर माझा विचार करणे बंद करा आणि तुमचा सुखाचा संसार करा. माझ्या वाटेला आलात तर त्रास तुम्हाला पण होईल आणि इशिकाला पण होईल. आदित्य जोराने ओरडत, इशिकाचे नाव पण घेऊ नका तुम्ही. चिडू नका हो, तुम्ही आराम करा, येतो मी. देशमुख जाताच आदित्य रागात, मला बरं होऊ दे देशमुख, मग बघतो तुला. माझ्या इशिकाला जो त्रास दिला आहे ना त्याचा बदला घेतो की नाही बघ. जेवढं तू माझ्या इशिकाला रडवले आहे ना त्याचा बदला नक्की घेईल मी. आदित्य खूप रागात बोलत असतो. तोच राघव पण आत आला. आदित्यला रागात बघून राघवने काळजीने, दादा काय झाले एवढे चिडायला? शांत हो, चिडू नकोस. अरे चिडू नकोस तर काय करू? देशमुख इथे आला होता. राघव जोराने ओरडत, काय म्हणतो? दादा मी लवकर आलो असतो तर सोडला नसता त्याला. अरे तूच काय, मी ठीक असतो ना तर तो इथून घरी गेला नसता. आदित्य दात ओठ खात बोलत असतो. पण राघव आपल्याला जे करायचं आहे ते प्लॅन करून करावं लागेल, कारण त्या देशमुखमुळे तुझ्या वहिनीला त्रास नको व्हायला, कळतंय ना तुला? हो दादा, तू बरोबर बोलतोय. आणि अजून एक राघव, माईंची पण काळजी घ्यावी लागेल, कारण माईंबद्दल पण देशमुखला माहिती आहे. आणि इशिकाची पण काळजी घ्यावी लागेल, तिला पण काही होता कामा नाही, कळतंय ना राघव तुला? राघव स्माईल करत, हो हो कळतंय. तुला हसायला काय झाले? ते दादा आतापर्यंत वहिनीला त्रास द्यायचा हे तुझ्या तोंडून ऐकत होतो, पण वहिनीची काळजी तुला वाटत आहे हे बघून मला आनंद झाला. दादा राग येणार नसेल तर एक विचारू?
आदित्य पण नॉर्मलपणे, हो विचार ना. दादा मला वाटते वहिनी आवडायला लागली आहे तुला. म्हणजे तुला तिची किती काळजी आहे हे बघून तरी असे वाटत आहे की तू वहिनीच्या प्रेमात वेडा झाला आहे. राघव हे बोलताच आदित्यच्या चेहऱ्यावर स्माईल येते. दादा तू लाजतोय पण मला आनंद या गोष्टीचा आहे की तू खरंच वहिनीवर मनापासून प्रेम करायला लागला आहे. कदाचित तुला पण अजून कळले नसेल कारण तू त्यांना त्रास देण्यासाठी लग्न केले होते. पण आता त्यांच्या प्रेमात तू पूर्णपणे बुडाला आहे. राघव इशिकाबद्दल बोलत होता आणि आदित्यला गुदगुल्या झाल्यासारखं वाटत होतं. इशिकाबद्दल खूप भारी फिलिंग त्याला येत होती. आदित्य स्वतः मनात बोलत असतो, खरंच इशिकाच्या प्रेमात पडलो आहे का? खरंच तिच्यावर खूप प्रेम करायला लागलो आहे का? असे प्रश्न स्वतःला विचारून त्याला खूप भारी वाटत होते. इकडे आपला हिरो हिरोईनची आठवण काढत होता आणि तिकडे मॅडमला उचकी लागत होती. अरे हे आज मला काय होतंय, एवढी उचकी कशी लागतेय? ती पाणी पिते पण तिची उचकी काही केल्या थांबत नाही. शेवटी नाक दाबून पाणी पिते आणि तिची उचकी थांबते. ती रूममध्ये येते आणि तिच्या कपड्यांच्या घड्या घालत असते. त्यात आदित्यचे पण काही कपडे असतात. त्या कपड्यांवरून प्रेमाने हात फिरवत ती घड्या घालत असते. सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून झाल्यावर ती एक एक सामान आत ठेवत असते. तिचा ठेवून झाल्यावर आदित्यचं सामान आत ठेवायला त्याचे कपाट ओपन करते आणि त्याच्या कपाटातील सामान बघून शॉक होते. सगळं काही होतं त्याच्याजवळ आणि खूप ब्रँडेड आणि महागडे होते. ती त्याच्या सगळ्या गोष्टींवरून नजर फिरवत, माणसांजवळ पैसे असले की सगळे शौक पूर्ण होतात. पैसे असले की काहीही विकत घेऊ शकतो माणूस. त्याचे कपडे आत ठेवते आणि ती गॅलरीमध्ये जाते. घरी एकटीच असल्यामुळे तिचा जास्त वेळ ती गॅलरीमध्ये घालवायची. असंच त्यांचा दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून इशिका फ्रेश व्हायला जाते. फ्रेश होऊन बाहेर आल्यावर तिचे आवरते आणि खाली येते. घरात आदित्य नसल्यामुळे देवघर ओपनच ठेवले होते. ती मनापासून देवाची पूजा करत होती. पूजा झाल्यानंतर ती मागे वळली आणि समोरच्या व्यक्तीला बघून दोन पावले मागे सरकली. तिने घाबरून एक आवडा गिळला, कारण समोर तिचा खडूस नवरा उभा होता. तो नसताना बडबड करणारी ती आज त्याच्यासमोर तिची दातखिळी बसली होती. एक शब्द निघत नव्हता कारण समोर उभा असलेला आदित्य खूप रागात होता. इशिकाला प्रश्न पडला होता, हे तर अजून उशिरा येणार होते, आता कसे आले? इकडे राघव पण आदित्यच्या मागे टेन्शनमध्ये होता. कारण राघवला पण माहिती नव्हते की दादाने आधीच सगळी प्रोसेस सुरू केली आहे म्हणून आणि इशिका वहिनीला कळवायला त्याला वेळ पण मिळाला नव्हता म्हणून त्याला वहिनीबद्दल वाईट वाटत होते. आदित्य काल देशमुख भेटायला आला म्हणून त्याला हॉस्पिटलमध्ये अजिबात थांबायचे नव्हते. त्याला इशिका आणि माईंची काळजी वाटत होती म्हणून त्याने देशमुख जाताच हॉस्पिटलमध्ये खूप विनवणी करून घरी जायला डॉक्टरांकडून परमिशन घेतली होती.
आणि याबद्दल त्याने राघव, जॉन यांच्यापैकी कुणालाही सांगितले नव्हते. त्याला माहिती होते त्यांना सांगितले तर त्याला घरी जाऊ दिले नसते म्हणून त्याने स्वतः सगळं कंप्लीट करून तो सकाळी सकाळी घरी आला होता. आणि त्यानेच बंद केलेले देवघर आज त्याच्यासमोर ओपन असल्यामुळे त्याच्या नसा ताठ झाल्या होत्या. चेहरा बघून तर असे वाटत होते कधी कोण त्याच्या रागाचा शिकार होईल काही सांगता येत नव्हतं. आणि आता इशिकाबद्दल त्याच्या मनात प्रेम उमलू लागले होते. आणि त्यात त्याच प्रिय व्यक्तीने त्याला राग येईल असे काम केले होते. इशिका तर एवढी घाबरली होती की तिचे हात पाय थरथर कापायला लागले होते. राघव विचार करत काहीतरी केले पाहिजे नाहीतर उगाच वहिनी दादाच्या रागाचा शिकार व्हायची. अगं वहिनी अशी काय घाबरते का? दादा घरी आला आहे आणि तू देवघर ओपन केले हे खूप बेस्ट झाले. चल वेळ वाया घालवू नकोस, दादाची पूजा करून नजर काढ. इशिका गोंधळून राघवकडे पाहते कारण समोर खडूस रागाने पाहत होता आणि त्यात राघव काय बोलतोय ते इशिकाला काही कळत नव्हते. इशिकाला डोळ्याने खाणाखुणा करून सांगायचा प्रयत्न करत होता. इशिकाच्या लक्षात येताच अ हो मी करते तयारी. राघव एक दीर्घ श्वास घेतो आणि आदित्यजवळ जाऊन दादा चिडू नकोस रे, तुझा एवढा ॲक्सिडेंट होऊन तू सुखरूप घरी आला ना म्हणून वहिनी भावूक झाली आणि तिला पण देवाचे आभार मानायचे होते म्हणून तिने देवघर ओपन केले. तुझ्यासाठीच केले दादा तिने देवघर ओपन. तोच इशिका त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. त्याला कुंकू लावेल पण तो हात दाखवून तिला थांबवतो आणि राघवला आवाज देतो, मला रूममध्ये घेऊन जा. राघव पण काही न बोलता त्याला आधार देत त्याच्या रूममध्ये घेऊन जात असतो. इशिका मात्र अजून पण शॉक लागल्यासारखी उभी असते. राघव आदित्यला सोडून बाहेर आला कारण त्याला पण त्याच्या दादाच्या रागाचा शिकार व्हायचे नव्हते. तो बाहेर येताच इशिका राघवचा हात पकडून त्याला बाहेर घेऊन येते. काय रे हे एवढ्या लवकर कसे घरी आले आणि तू पण मला काही बोलला नाहीस की हे घरी येणार आहे म्हणून. वहिनी मलाच माहिती नव्हते, मी जेव्हा सकाळी उठलो आणि दादाजवळ गेलो तर त्यानेच आधीच सगळी तयारी करून ठेवली होती आणि तुला फोन करायला पण वेळ मिळाला नाही कारण दादा माझ्याजवळच होता. मी जर तुला त्याच्यासमोर फोन केला असता तर त्याला समजले असते म्हणून तेव्हा मी वेळ निभावून घेतली. पण ठीक आहे, पण वेळेवर तुला जे काही सुचले ते बरोबर सुचले. मी आता देवघर बंद करते नाहीतर अजून पूर्ण दिवसात काय घडेल काही सांगता येणार नाही. खरं तर मी पण खूप घाबरलो होतो वहिनी, पण देवाच्या कृपेने दादा शांत आहे, काही बोलत नाहीये. बरं आता सगळं शांत आहे तर तुम्ही रूममध्ये जाऊन पाहता का दादा काय करतोय ते. इशिका घाबरून एक आवडा गिळत, मी? हो वहिनी तुम्हीच, आता बायको या नात्याने तुम्हालाच आत गेले पाहिजे ना. राघव पण ते. वहिनी घाबरू नकोस, मला पूर्ण खात्री आहे दादा तुझ्यावर ओरडणार नाही. राघव तू त्यांचा राग पाहिला नाहीये. मी नाही जाणार आतमध्ये. अहो वहिनी असं घाबरू नका, दादा खरंच काही करणार नाही. वहिनी मी समजू शकतो पण बायको या नात्याने तुम्हालाच जावे लागेल ना.
इशिका त्याच्याकडे डोळे बारीक करून पाहत होती आणि राघव गालातल्या गालात हसत होता. ती त्याला फटका मारत, राघव आजकाल तू खूपच आगाऊ झाला आहेस. राघव नाटकी आवाजात, आं लागले ना वहिनी. वहिनी तसा तुझा दीर खूप समजूतदार आहे आणि ते माझ्या आईमुळे. हे बोलताना त्याचे डोळे भरून येतात. इशिका त्याच्या पाठीवरून हात फिरवत, सावरा स्वतःला, आई बाबा गमवायचे दुःख काय असते मी समजू शकते. आई बाबा तर गेले सोडून पण माईच एक आधार आहे, पण ती पण अशी झोपून आहे, काहीही हालचाल नाहीये बघ. इशिका राघवला समजावत असते. राघव शांत हो, मी समजू शकते तुझे दुःख आणि काळजी करू नकोस, माई पण लवकर ठणठणीत बऱ्या होतील आणि आपल्यासोबत हसत खेळत राहतील बघ. हो वहिनी, तीच एक आशा आहे बघ. पण प्लीज आता तू जातेस का आत? दादा काय करतोय बघतेस का? हो हो जाते. आणि इशिका हसत रूमकडे जायला निघते. पण रूमजवळ येताच तिचे हसू गायब होते. ती एक दीर्घ श्वास घेते आणि आत येते. पूर्ण रूमवरून नजर फिरवते. तिथे आदित्य नसतो. वॉशरूममध्ये गेले असतील का? ती तिथे जाऊन त्याला आवाज देते पण त्याचा काही रिप्लाय नसतो. कदाचित बाहेर असतील आणि ती बाहेर येते. बाहेर येताच सिगारेटचा वास तिच्या नाकात जातो आणि तिला कसेतरी होते. ती कसाबसा तो वास कंट्रोल करून त्याच्याजवळ जाऊन उभी राहते. ती त्याचा राग जरी करत असली ना तरी तिला त्याची काळजी वाटत होती आणि ती घाबरून बोलते, अहो प्लीज तुम्ही स्वतःला सावरा, त्रास करून घेऊ नका प्लीज. चुकी माझीच आहे, मी देवघर ओपन करायला नको होते, पण प्लीज तुम्ही ते सिगारेट ओढू नका. आता तुमची तब्येतीसाठी ते चांगले नाही बघा. मी मनापासून तुमची माफी मागते. तो तिच्याकडे रागाने पाहतो तशी ती घाबरून मागे सरकते. मी का ऐकू ना तुझे? तू तरी ऐकतेस का माझे? ज्या गोष्टी तू नको करायला त्याच गोष्टी तू का करत असतेस बरं? तो काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये हे बघून ती शांत डोक्याने बोलते, ते तुम्हाला देवाचा राग आला आहे, पण मला राघवला, माईंना तर देवाचा नाही ना आलाय राग? मग आम्ही पूजा केली तर काय हरकत आहे ना? तू कर ना पूजा, पण घरात नाही, बाहेर जाऊन कर. बाहेर जायला मी तुला अडवणार नाही, पण इथे घरात नको. बरं बरं तुम्हाला नकोय ना, मी नाही वागणार तसे, पण प्लीज तुम्ही ते सिगारेट ओढू नका. तुमचा राग शांत होण्यासाठी मी उठाबशा काढू का? थांबा काढते. ती उठाबशा काढायला लागते. बरं बरं ठीक आहे. तो तिला थांबवत म्हणतो, मग तुला जर माझी काळजी वाटत असेल तर तू मी जे सांगेल ते ऐकशील? हवं तर याला माझी अट समज. इशिका गोंधळून, कुठली अट? बघूया पुढील भागात. आदित्य इशिकाला कोणती अट सांगतो आणि इशिकाला त्याची अट मान्य असेल का? पुढील भाग पाहत राहण्यासाठी पाहत राहा life marathi stories channel. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि तुमच्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.